अधिकारी आहेत, त्यांना कालच कॉन्टॅक्ट केलेला आहे. ते सगळी माहिती काढून मी रिपोर्ट यायची वाट बघते. मला असं वाटतं MAHARASHTRA मध्ये अशी कुठलीही चुकीची घटना जर होत असेल तर त्याच्याबद्दल कुणाचंही सरकार असो, कुठलाही पक्ष असो, झिरो टॉलरन्स अगेन्स्ट क्राईम हा असला पाहिजे आणि सत्य जे आहे ते बाहेर आलं पाहिजे. याचं कारण असं की जितेंद्र आव्हाडांनी काल एक ट्विट केलं, एक महिलेबद्दल माहिती आली, अतिशय म्हणजे आपण बघू नये किंवा माझी खरं तर माध्यमांना विनम्र विनंती आहे की आमच्या बरोबर तर माझी मुलं लहान नाही आहेत पण अनेक घरांमध्ये लहान मुलं असतात, ते फोटो माझी मुलं लहान असतील तर माझी अजिबात इच्छा नाही माझ्या मुलांनी ती पाहावी की अमानुष पद्धतीने एका महिलेला मारहाण झाली. दिवसभरात बातमी एका पद्धतीने चालली आणि संध्याकाळी त्या बातमी का एक स्ट्रेंज टर्न आला आणि आरोप प्रत्यारोप वेगळेच झाले. तर एक महिला जिच्यावर इतका अमानुषपणे तिला मारण्यात आलं त्याची एक पॉलिटिकल स्टोरी होणं हे किती दुर्दैवी आहे मला. त्याच्यामुळे कुठलंही राजकारण या गोष्टीत येऊ नये. जे खरं आहे, जे सत्य आहे ते जबाबदारीने पोलिसांनी ऑफिशियल प्रेस कॉन्फरन्स घेऊनच सांगितलं पाहिजे. मला असं वाटतं अशा गोष्टींमध्ये अफवा किंवा कुठलेही स्टेटमेंट ज्याच्यातून काही आणखीन काही चुकीचं MAHARASHTRA त होईल आणि त्याच्यात खत पाणी टाकायचं काम कोणीही करू नये. ना विरोधक आम्ही करणारच नाही, पण सत्तेतल्याही लोकांनी उगाच विरोधकांवरही आरोप करू नये. MAHARASHTRA शांततेने व्हावा. MAHARASHTRA आज अडचणीत आहे. MAHARASHTRA सरकारमध्ये नवीन आलेले ऍडवायझर त्यांनीच कबूल केलेलं आहे की MAHARASHTRA ची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे. त्यांची स्टेटमेंट तुम्हीही कव्हर केले, प्रिंट मीडियानेही कव्हर केले. त्यामुळे आज MAHARASHTRA सगळ्यात मोठं आव्हान हे आर्थिक आव्हान आहे आणि अनेक राज्यांमध्ये ज्याच्याबद्दल मी अनेक वेळा बोलले, फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट आणि बजेट मॅनेजमेंट या गोष्टीत अनेक राज्यांनी चांगली कामं केलेली आहेत. पण गेल्या काही दिवसात आपण सातत्याने बघतोय की MAHARASHTRA चा नंबर जलजीवन मिशन असेल किंवा इन्व्हेस्टमेंट्स असतील किंवा बजेट मॅनेजमेंट असेल, ह्याच्यात फारसा पहिल्या पाच दहा मध्ये MAHARASHTRA दिसत नाही. काल तर एक रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यात पहिल्या दहा म्हणजे विकसित राज्यांमध्ये पहिली पाच जी राज्य आहेत ती डबल इंजिन पण वाली नाहीये, ती सिंगल इंजिन वाली. त्याच्यामुळे मला कौतुकी वाटतं की हे डबल इंजिन सरकार झालं तरच विकास होतो वगैरे या भ्रमातून मला असं वाटतं हा रिपोर्ट केंद्र सरकारचाच आहे, आमचा नाहीये कोणाचा. त्याच्यामुळे प्रशासन इले इलेक्शन होतच राहतील, पण इलेक्शन मध्ये एवढा मोठा मॅन्डेट मिळाल्यानंतर एक स्थिर सरकार, एक प्रोग्रेसिव्ह सरकार हे MAHARASHTRA ला देणं अपेक्षित होतं. दुर्दैवाने गेल्या शंभर दिवसात त्याच्यात फारशी क्रांती झालेली दुर्दैवाने अतिशय जड अंतःकरणाने मी म्हणते की MAHARASHTRA त होत दिसता होत नाही.
काही ससूनचा अहवाल आलाय, त्याच्यामध्ये दीनानाथ आणि डॉक्टर घैसासांना वाचवण्याचं क्लीन चिट मिळाले का चालेल.
काय सांगू, म्हणजे मला विश्वासच बसत नाहीये की असा काही रिपोर्ट येऊ शकतो. आणि मी खरं तर प्रशांत दादांचे मनपूर्वक सहकारी म्हणून नाही, पण एक माणुसकी म्हणून त्यांचे जाहीर आभार मानते की त्यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे. मी त्या रिपोर्टचा निषेध करते. मला विचारा हे बोलू नये, खरं मला शोभत नाही हे बोलणं, पण मला असं वाटतंय ते जाळून टाका सगळं. ऍक्च्युली म्हणजे कुणाच्या तरी घरातली लेक गेलीये, त्या मुलांची आई गेलीये, कुणाची बायको गेलीये, कुणाची वहिनी गेलीये. इतका हे सरकारचा रिपोर्ट असा येऊ शकतो, इतका चुकीचा. अहो आम्ही त्या घरी जाऊन आलेलो आहे, तुम्ही सगळे जाऊन आले. म्हणजे मला शॉकिंग आहे की किती असंवेदनशीलपणा एखाद्या महिलेबद्दल या राज्यात होऊ शकतो, हे धक्कादायक.
पुणे पोलिसांनी ना पुणे पोलिसांनी जे पत्र लिहिलं, पुणे पोलिसांनी जे पत्र लिहिलं, पुणे पोलिसांनी काही मुद्दे स्पष्टीकरण मागितले की बाबा या या मुद्द्यांवर आम्हाला समितीकडून चौकशी, मेडिकल निग्लिजन्स अलंकार पोलीस स्टेशनच्या चौकशीत जाणवला होता, पहिलीच प्राथमिक तपास झाला, सीसीटीव्ही मध्ये महिलेला बसवलं, पण त्या मुद्द्यांवर आम्हाला काही भाष्य केलं नाही. त्या दुसऱ्या तीन हॉस्पिटल
आम्ही तो अहवाल मानत नाही. मला असं वाटतं त्याला कचऱ्याच्या डब्यात तर नाही, त्याला जाळूनच टाकला पाहिजे, तो श्रेडर मध्ये कागद टाकला पाहिजे. आणि जी कोर्टात केस आज प्रशांत दादा जगताप लढतायत त्याच्या मागे आम्ही ताकदीने सगळे उभे राहणार आहोत. आणि जोपर्यंत त्या माऊलीला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही, कारण का ती या MAHARASHTRA ची लेक आहे, मुलांची आई आहे, कुणाची तरी बायको, मुलगी, वहिनी आहे. ते सरकार विसरलं असेल, आम्ही माणुसकी विसरलेलो नाही.
ताई, मला एक प्रश्न असा आहे, राज्याची आरोग्य उपसंचालक समिती म्हणते दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात प्राथमिक दृष्ट्या आहे. साडेपाच तास थांबवून घेतलं, दहा लाख रुपयांचं डिपॉझिट मागितलं. ससूनच्या अहवालामध्ये कुठं नाही. म्हणजे राज्याच्या आरोग्य यंत्रणा तर अशा पद्धतीनं रिपोर्ट देते आणि ससूनची तर राज्याची आरोग्य यंत्रणा आहे.
मी त्यांच्यातच ताळमेळ नाही.
हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारला पाहिजे, हा तुम्ही सरकारला विचारला पाहिजे. आम्हाला या रिपोर्टवर विश्वासच नाही, त्याच्यामुळे आम्ही हा विश्वास ज्या सिरियसली घेतले, आम्ही डायरेक्ट कोर्टात गेलेलो आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचा वेळ यांच्या कॉन्ट्रडिक्शन मध्ये घालवणार नाही, कारण का आम्हाला त्या महिलेला न्याय द्यायचा. याचं कारण असं, आमच्या एका बहिणीची हत्या झाली आहे या राज्यात, आम्ही आमच्या दुसऱ्या लेकीची किंवा बहिणीची हत्या होऊ देणार नाही.
ताई, दीनानाथ मंगेशकर आणि हॉस्पिटलला आणि डॉक्टरांना वाचवलं जात असं वाटतं.
हे ऑब्विसच आहे ना, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. एवढा कॉन्फ्लिक्टिंग रिपोर्ट आलाय, प्रशांत दादांना कोर्टात का जावं लागतंय? कारण का आम्हाला न्याय मिळत नाही. आता सामान्य माणसाला सरकार जर न्याय नसेल देत तर आम्हाला कोर्टाची पायरी चढल्याशिवाय दुसरा काही मार्गच नाही. आणि आम्ही सगळे वर्बिटम फॅमिलीला भेटून आलेलो आहे, आम्ही डॉक्युमेंट्स पाहिलेले आहेत. सरकारला त्यांच्या रिपोर्टमधून कुणाला प्रोटेक्ट करायचं असेल तर तो सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे. वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, पण ह्या लेकीची हत्या ज्यांनी ज्यांनी केली त्यांना शिक्षा मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तुम्ही असं
तर ससून प्रशासनावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. डीन असतील, अधीक्षक असतील, यांच्यावर त्यांना सह आरोपी करा असं देखील म्हणतात.
अर्थातच तुम्ही जर खोटे रिपोर्ट करायला लागल्या देशामध्ये, हा देश कोणाच्या मनमानीने चालत नाही, संविधानाने चालतो आणि सत्याने चालतो. सत्यमेव जयते आणि विजय नेहमी सत्याचाच होतो. कधी वेळा उशीर लागतो पण सत्याचाच होतो.
नाही, मुख्यमंत्री असं म्हणाले होते की तीन दिवसामध्ये याबाबतचा अं, कारवाई आहे ती आम्ही करू. पण आज वीस दिवस झाले आहे, कोणतीही ठोस कारवाई ती कुठेही झालेली दिसत नाहीये. भिसे कुटुंबीय हतबल झालेलं आहे की एकीकडे त्यांना सोशल मीडियावर ट्रोल केलं जातं आणि त्यांच्या बाजूनं, सरकारच्या बाजूने कुणीही बोलताना दिसत नाही.
प्रत्येक वेळी सरकार लागत नाही, आम्ही सक्षम आहोत. आणि मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. मीडिया ताकदीने सत्याच्या बाजूने उभा आहे आणि आम्ही सगळे माणुसकी, याच्यात कुठलाही पक्षाचा विषयच नाही, माणुसकीच्या नात्याने आपल्याला ही लढाई लढायची आहे. त्याच्यामुळे सरकारने कुठलाही निर्णय घेतला तर सत्य जे आहे ते सरकार लपवू शकत नाही. पाच तास ती महिला तिथे होती का? होती. तिला ब्लिडिंग होत होतं का? होतं. माणुसकीच्या नात्याने तिला टेबलवर घेऊन तिला ड्रीप लावून जे काय आहे ते करायला हवं होतं का? तर हवं होतं. दहा लाख रुपये मागणं योग्य होतं का? अर्थातच नाही. त्यामुळे ह्या गोष्टी एकदा समोर आल्यानंतर बाकीचा विषय राहतच नाही. आणि मी एकटी नाही, प्रशांत दादा एकटे नाही, तुम्ही सगळे त्यांच्या घरी जाऊन आलाय, तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स पाहिलेले आहेत. त्यामुळे धक्कादायक आहे की इतकं असंवेदनशील सरकार, एका MAHARASHTRA ची लेकीची हत्या होते आणि त्या हत्यारांच्या बाजूने हे सरकार उभं राहतंय, हे धक्कादायक आहे आणि अतिशय दुर्दैवी आणि अस्वस्थ करणार.
ताई, राज्यामध्ये तुम्ही म्हणले आर्थिक प्रश्न, त्याच्यापेक्षा मोठा प्रश्न सध्या पाणी टंचाईचा आहे. यवतमाळमध्ये जर आपण बघितलं तर तिथे अक्षरशः विहिरीत वीस वीस महिला खाली उतरत आहेत एक एक हंडा पाणी घेण्यासाठी. बारा वर्षाच्या मुलीचं त्यामध्ये आता दुर्दैवी बुडून मृत्यू देखील झालेला आहे नदीमध्ये. कसं बघता याकडे? वर्षानुवर्ष हा प्रश्न अशाच पद्धतीने भेडसावतोय लोकांना.
गेल्या पाच सात वर्षात एक केंद्र सरकारचा एक हाय प्रोफाईल प्रोग्राम आहे, ज्याचं नाव जल जीवन मिशन. मला आठवतंय महाविकास आघाडीचं सरकार असताना मॅच करायचो, पन्नास टक्के सरकार केंद्र देणार आणि पन्नास MAHARASHTRA सरकार देणार, आणि तो प्रोग्राम कंटिन्यू झाला. गेल्या अनेक वर्षात करोडो रुपये त्या महा त्या जल जीवन मिशन मध्ये खर्च या राज्याने केले. आणि तुमच्याच चॅनलवर मी काल पाहिलं की स्टोरी तुम्ही जेव्हा केली तेव्हा जल जीवन मिशनचा उल्लेख तुमच्या स्टोरीमध्ये झालेला आहे. त्या गावामध्ये तिथे त्यांचे पाण्याची टाकी पण झाली आहे आणि तिथे पाईपलाईन पण झाली, पण तिथे पाणी नाही. माझा प्रश्न असा आहे जो मी अनेक वेळा MAHARASHTRA नाही केंद्र सरकारला विचारलाय की तुम्ही केंद्रातून पैसे देता, MAHARASHTRA सरकारकडे पैसे देतात, त्या शेवटच्या माणसापर्यंत जेव्हा तिथला ड्रॉइंग येतं, सोर्स बघितला जातो, जर करोडो रुपये या स्कीम्सवर खर्च झाले तर मग शेवटच्या माणसाला पाणी का मिळत नाहीये? आणि जल जीवन मिशनची पूर्णपणे मी माझ्या लोकसभा मतदारसंघाचा व्हाईट पेपर अनेक वेळा सरकारकडे मागितलाय आणि मी स्वतः सी आर पाटील जे आता माननीय मंत्री आहेत त्यांना विनंती केली आहे आणि त्यांनी फ्लोअर ऑफ the हाऊसवर मला एकटीला नाही, भारतातल्या सगळ्या खासदारांना कमिटमेंट केली आहे की कुठेही जलजीवन मिशन मध्ये जर चुकीचं काम झालं असेल तर मला सांगा, मी तिथे इन्क्वायरी लावेन. आणि बारामती लोकसभा मतदारसंघात त्या रिव्ह्यूची मी वाट बघते, कारण का हा पैसा कष्टकऱ्यांचा पैसा आहे, हा कुणाच्या घरची मक्तेदारी नाहीये. जलजीवन मिशन हा एक फ्लॅगशिप प्रोग्राम आहे, तो एवढे करोडो रुपये खर्च करून आज जर या MAHARASHTRAतली एक लेक तिथे पडत असेल, तिचा जीव जात असेल, तिथे वण वण लोक फिरत असतील, तर या मोठ्या फ्लॅगशिप प्रोग्रामचं झालं तरी काय?
काही सरकारवर म्हणजे थेट आरोप करण्यापेक्षा हे सगळे आपण राजकारणी, हे प्रश्न वर्षानुवर्ष सुटत नाही. म्हणजे तुमची सत्ता असेल की कोणा दुसऱ्याची सत्ता असेल, हे प्रश्न सुटताना दिसत नाही.
मान्य
म्हणजे अक्षरशः बारा वर्षाची मुलगी पाण्यात पडून मरते, मृत्यू देते, त्याच्याकडे म्हणजे एकमेकांवर फक्त आरोप होताना दिसतात, यातून तोडगा निघताना दिसत नाही.
नाही नाही तोडगा काढायला आमची तयारी आहे. जल जीवन मिशनचं कौतुक मी स्वतः अनेक वेळा केलं, कारण का intent of the program is very good. आमचं म्हणणं आहे त्याला मॉनिटरिंग लावा, आमची मॉनिटरिंग करायची तयारी आहे पूर्णपणे. पाण्याचं मॅनेजमेंट आज तुमच्या चॅनलनी कालच स्टोरी केली, उजनीच्या धरणात शून्य टक्के रिझर्व्हवर आलेलं आहे. माझा प्रश्न असा पडतोय की शंभर टक्के उजनी भरलं होतं हे तुम्हीच दाखवलेलं आहे तुमच्या चॅनलवर, सगळ्यांनी आनंद झाला, सगळे फ्लमिंगोज बघायला गेले, बोट रायडिंग करायला गेले, सगळ्यांना आनंद झाला.
मायनस मध्ये झाला
मग असं काय पाण्याच्या मॅनेजमेंटमध्ये झालं की उजनीचं धरण एप्रिल महिन्यामध्ये शून्यावर आलेलं आहे? याचं उत्तर कधीतरी आपल्याला मागितलं पाहिजे ना. पाण्याच्या मॅनेजमेंटमध्ये काय असं झालंय की यावेळेस उजनीचं धरण इतकं कमी झालेलं आहे? जर पाऊस चांगला झाला यावर्षी तर काय झालंय? आपण धरणं आहेत एवढी, आपल्याकडे पाण्याच्या जलजीवन मिशन मधून स्कीम झाल्या, मग ह्याच्यासाठी आपण करतोय काय?
एवढं लवकर.
हा खूप गंभीर विषय आहे. ह्याच्यासाठी मला विचाराल तर मी अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे विनंती केली आहे की MAHARASHTRAची इकॉनॉमिक पोझिशन, MAHARASHTRAत होणारा क्राईम आणि MAHARASHTRAचा हा पाणी प्रश्न, ह्याच्यासाठी एक तुम्ही ऑल पार्टी मीटिंग बोलवा, एक चर्चा करा. इलेक्शन होत राहतील, राज्याची स्थिती आणि सर्वसामान्य मायबाप जनतेच्या दैनंदिन आयुष्यात चांगला बदल घडवण्यासाठी सत्ता असते, तर ती सत्ता मनभेद मतभेद बाजूला ठेवून MAHARASHTRAनी ऑल पार्टी मीटिंग करून सोल्युशन मोडमध्ये काम करण्याची गरज आहे.
हिंदी भाषेची
हिंदी भाषेचं
राज्याची आर्थिक स्थिती संकटात आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळतील हा खरं तर प्रश्न आहे. जे अं, निवडणुकांमध्ये संगीत असं क्वेश्चन असं म्हणाले की त्यावेळेस योग्य वेळी त्यांचा आम्ही देऊ, मात्र आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनुदान मिळणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
इतक्या असंवेदनशील स्टेटमेंटवर माझं उत्तर एवढंच. मी इतक्या असंवेदनशील लोकांबद्दल कॉमेंट करणं हे मी करणारच नाही, त्यांच्या वयामुळे, त्यांच्या पदामुळे. आणि इतकं असंवेदनशील, माझं आयुष्य सगळं मतांवर चालत नाही, माणुसकीवर चालत. आणि आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही सेवा करायलासाठी निवडून येतो या लोकांची. त्याच्यामुळे मला धक्कादायक आहे की इतकं असंवेदनशील स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे आणि मी त्याच्यावर कॉमेंट करणार नाही एक तर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आर्थिक परिस्थिती हा गंभीर विषय. मी इलेक्शनच्या आधीही ह्याच्याबद्दल बोलत होते, वारंवार बोलत होते. आणि ज्या पद्धतीने आता प्रवीण परदेशीही MAHARASHTRA त आलेले आहेत, त्यांचंही कालचं स्टेटमेंट मी वर्तमानपत्रात वाचलं. त्याच्यामुळे आता अर्थ खात्यात एक एक्सपर्ट म्हणून त्यांना घेतलंय. मला कळत नाही की एक एक्सपर्ट का. माझं म्हणणं आहे की जर MAHARASHTRAची आर्थिक परिस्थिती बदलायची असेल तर एक कमिटी MAHARASHTRA सरकारने स्थापन करावी. अहो किती इकॉनॉमिस्ट MAHARASHTRA, विजय केळकर आपल्या पुण्यात राहतात, अजित रानडे आपल्या पुण्यात राहतात. मी आधीही बोललेले की MAHARASHTRAमध्ये सगळ्यात टॅलेंट हे इकॉनॉमिस्ट आणि फायनान्शियल एक्सपर्ट आहेत. अनेक बँकर्स जे मोठे आहेत हे राहतात, मुंबईमध्ये राहतात, पुण्यात राहतात. का नाही MAHARASHTRA सरकार त्यांच्या सगळ्यांच्या एक मोठी कमिटी करत त्यांचं मार्गदर्शन घेऊन, म्हणजे एक तर स्पष्ट झालं की मी जे सातत्याने आर्थिक परिस्थितीबद्दल बोलत होते हे तर खरं झालं. म्हणजे गेले सहा महिने मी जे बोलत होते ते आज सरकार मान्य करते. बऱ्याच गोष्टी मी इलेक्शनच्या आधी बोललेल्या, आता हळूहळू उशिरा का होईना खऱ्या येतात.
काही हिंदी भाषेचा मुद्दा आहे, याच्यावर सरकारवर टीका केल्या जाते.
नाही, हिंदीची सक्ती होते,
मी
आता
गायपट्टा करायचा MAHARASHTRAचा.
की मराठी भाषेला हिंदी भाषेपेक्षा गुजराती भाषेपासून धोका आहे. तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका हिंदी भाषा पहिली मातृभाषा असावी?
माझी मी पहिल्या दिवसापासून माझी भूमिका मांडली होती. जेव्हा ते म्हणाले की सीबीएसई बोर्ड, मी पहिला विरोध केला या राज्यात. ज्यांनी जेव्हा शिक्षण मंत्र्यांनी काढला होता मुद्दा की सीबीएसई बोर्ड हे कंपल्सरी होते, त्या दिवशी मी एक ट्विट केलं होतं की माझा याला विरोध याच्या कारण आहे, मी स्वतः एस एस सी बोर्डात शिकलेले आणि स्टेट बोर्डचं काय करणार हा माझा पहिला प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की हे सगळं कुठलं बोर्ड हे एक मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. MAHARASHTRA सरकारचा जो अस्सर रिपोर्ट तुम्ही पाहिला, जो प्रथम नावाची संस्था काढते, जो केंद्र सरकार ही रिफर करतो, त्याच्यामध्ये MAHARASHTRAच्या शिक्षणाची काय परिस्थिती आहे ही बघता आज अंगणवाड्यांमध्ये बिल्डिंग नाहीये. तुम्हाला आज सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा, शिक्षक भरती असे मोठे प्रॉब्लेम्स असताना तुम्ही S S C board to C B S E board एवढा मोठा शिफ्ट करताय. भाषेचा सोडा, मी बेसिक मध्ये आधी उत्तर मला हवंय. भाषेच्या चर्चेवर आपण नंतर येऊया. पहिलं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तरी आहे का तुम्हाला? सगळ्या या मुंबई MAHARASHTRAतल्या मुलांना गणित, भाषा आणि सायन्स हे तरी व्यवस्थित येत आहे का? कुठलाही बोर्ड सोड. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की घाई घाई करू नये. हे न्यू एज्युकेशन पॉलिसी ही रेटणं हे चुकीचं आहे. मुलांचं प्रचंड नुकसान होईल. शिक्षकांचीही तयारी झालेली नाहीये. कुठलाही कार्यक्रम हा न्यू, आणि जरी तो बेसिक इंटरव्हिनिंगला केला तर माझं म्हणणं आहे सीबीएसई बोर्ड कशासाठी, एसएससी बोर्ड का नाही तुम्ही इम्प्रूव्ह करत? स्टेट बोर्डचं काय होणार मग?
हा बेसिक मुद्दा आहे. म्हणजे मराठी भाषेचा तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर MAHARASHTRAच्या बोर्डाचं काय? तुम्ही सेंटरचं बोर्ड का घेताय MAHARASHTRAचं चांगलं बोर्ड असताना? मला बाल भारतीचा सार्थ अभिमान आहे, मराठी भाषेचा आहे, बाल भारतीचा आहे. फार लोकांनी कष्ट करून ती अतिशय उत्तम पुस्तकं केली आहेत जी देशामध्ये वापरली जातात, तुमच्या माहितीसाठी सांगते. तर जर MAHARASHTRAतली एस एस सी बोर्ड अतिशय उत्तम आहे तर त्याला तुम्ही डावलून सीबीएसई ऑप्शन द्या. ज्याला सीबीएसई मध्ये जायचंय त्यांनी जावं, ज्याला आयसीएसई जावं त्यांनी जावं. आणि माझा एक प्रश्न आहे, तुम्ही हे गरीब कष्ट करणाऱ्यांच्या मुलांना देणार आणि जी मोठ्या मोठ्या फी भरून त्या मोठ्या फॅन्सी इंटरनॅशनल बोर्ड मध्ये मुलं शिकतात त्यांना हिंदी मराठी कंपल्सरी करणार का? मग सगळ्यांना नियम कायदा करायचा असेल तर सगळ्यांना एक केला पाहिजे. हे असं सोयीप्रमाणे चालणार नाही. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी ज्या पद्धतीने MAHARASHTRAत इम्प्लिमेंट होते त्याच्यात मराठी भाषेचं नुकसान होणार असेल तर ते आम्ही सहन करणार नाही आणि ही पॉलिसी आम्ही येऊ देणार नाही.
भारतीय अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने ना याला विरोध केला.
हिंदी असावं की नसावी ताई? फायनल. थांब एक थांब एक मिनिट. हिंदी त्यांनी कंपल्सरी केली, म्हणजे तीन लँग्वेज, हिंदी, मराठी, इंग्लिश. त्यात दोन लँग्वेजेस मुलांना बर्डन होतं, त्यात तिसरी लँग्वेज आणून
मराठी भाषा ही मेन असली, ही माय आपली माय बोली आहे, आपली आई आहे. मराठी भाषा ही प्रत्येकाला आलीच पाहिजे आणि नंतर त्याला कुठल्या दोन तीन भाषा घ्यायच्या ते ऑप्शनल आई वडिलांना द्या, ते आई वडिलांना ठरवू दे ना. आता मी ठरवीन माझ्या मुलांना दुसरी, तुम्ही तुमच्या मुलांचं ठरवा, पण कंपल्सरी करणं हे योग्य नाही. MAHARASHTRAतली मातृभाषा ही मराठी आहे आणि तीच पहिली भाषा या राज्यात असली पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील. बाकीच्या किती पाच कशाला दहा भाषा शिका, आम्हाला काही विरोध नाही. तुम्हाला इच्छा असेल पाहिजे तेवढ्या भाषा शिका, आनंद आहे, पण कंपल्सरी करणं हे योग्य नाही.
अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने त्याचा विरोध केला आहे हिंदी सक्तीचा. ते म्हणतात की मराठीलाच प्राधान्य दिलं पाहिजे.
अर्थातच अर्थातच मधुबाईंचं स्टेटमेंट बघितलं मी काल, आणि प्रत्येक राज्यात ते केलं पाहिजे. आपल्या राज्याचा एकट्याचा विषय नाही, प्रत्येक राज्याच्या असता असतात. आता मला असं वाटतं की स्टॅलिनजी जे तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सगळ्यात पहिला विरोध याला केला. म्हणजे एवढा गदारोळ पार्लमेंटमध्ये झाला आणि तेव्हा सगळे म्हणत होते अरे यांचं राजकारण चाललंय. आता ती गदा जी ज्याच्यासाठी स्टॅलिनजी लढले ती गदा आज MAHARASHTRAवर आली. तामिळ भाषेवर आज मराठी भाषेवर हे अन्याय करायला लागले.
ताई, दुसरा विषय की तुमच्या मतदारसंघातील माजी आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करतायत. उद्या त्यांचा एक मेळावा आहे भोरमध्ये.
कसं बघताय सगळ्याकडे?
हे बघा, ही लोकशाही आहे. आता माझ्यापर्यंत काही आलेलं नाही. संग्राम दादांचं माझं अनेक वेळा बोलणं होतं. संग्राम दादांनी मला अजून काही हे सांगितलेलं नाहीये की ती कुठल्या काही पक्ष बदल वगैरे करताय. त्यांचा काय निर्णय येतोय हे स्पेक्युलेशन आणि प्रश्नचिन्ह तुमच्या सगळ्या चॅनलवर मी पाहते. त्यामुळे प्रश्नचिन्हावर कॉमेंट करणं हे योग्य होणार नाही. आमचे माझे स्वतःचे आणि संग्राम दादांचे अनेक वर्षाचे अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि सगळ्या इलेक्शन्सला, लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही ताकदीने एकामेकाचं काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की ते महाविकास आघाडी बरोबरच राहतील. त्यांच्या मेळाव्यात काय ठरेल हे आपल्याला उद्या कळेलच. त्याच्यामुळे एवढा अविश्वास संग्राम दादांवर का दाखवावा?
तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना? कारण त्यांना तिकडे ओढलं जातंय सातत्याने, नंतर ते आपली कोंडी करण्यासाठीच होतंय ते
मी तुम्हाला सांगू, माझा स्वभाव, मी फारसा कुणाला कधीच सल्ला देत नाही. त्यामुळे संग्राम दादा एक खूप अनुभवी नेते आहेत आणि त्यांनी तीन वेळा एम एल ए राहून अतिशय उत्तम काम भोरवेल्ला आणि मुळशीमध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे ते जो निर्णय घेतील तो भोरवेल्ला मुळशीसाठी योग्य घेतील, एवढा माझा त्यांच्यावर विश्वास.
बारामती लोकसभा जिंकण्याचा सगळा नियोजन प्लॅन जो आहे तो भाजप या सगळ्या निमित्ताने करताना पाहायला मिळतो.
सगळं तेच खड्ड्यात होतं.
त्याच्यात गैर काय? इलेक्शन प्रत्येक जण जिंकण्यासाठी ताकदीने लढतं ना. त्याच्यात जर ते बारामतीसाठी असं करत असतील तर त्याच्यात गैर काय?
तुमचं काउंटर उत्तर काय असेल?
कशाला?
एक एक आमदार पुढे चालले.
ठीक आहे ना. आता मागच्या वेळेस अशी किती होती? मागच्या लोक लोकसभेला माझ्या बाजूनी संग्राम दादा एकटेच होते, बाकी सगळे हा संजय जगताप इलेक्शनच्या आधी, दुर्दैवाने आता तो नाही, दोन वर्सेस चार होता.
संजय जगताप.
बघूया पुढे काय होतं. त्यामुळे मग बहुत बडी काम.
वनेश्वरचं काम चालू झालंय. दादा म्हणले होते की लगेच तातडीनं काम सुरू करणार.
आता ती वर्क ऑर्डर वगैरे प्रोसेस सुरू झाली. कालच मी खरं तर कलेक्टरांशी मी काल बोलले त्याच्याबद्दल, वर्क ऑर्डर वगैरे ते सगळं प्रोसेस.
स्थानिक आमदार म्हणले पंचवीसलाच उद्घाटन करणार.
आनंद आहे, मी स्वागत करीन त्याचं. जर पंचवीस तारखेला उद्घाटन केलं स्थानिक आमदारांनी, मी स्वागत करीन मनापासून त्याचं.
पण दुसरा असं, अमित शहा परवा तटकरेंकडे येऊन गेले, हेलिपॅड बनवलं तिथं, ते शासकीय खर्चातून बनवलं असं अंजली दमानियांनी ट्विट केलेलं आहे. म्हणजे खरं तर तो घरगुती कौटुंबिक दौरा होता, तो शासनातून खर्च करणं कितपत योग्य?
नाही, अंजलीताईंचं ट्विट मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं. अंजलीताईंनी जे ट्विट केलं त्याच्यात काही गैर नाही. आणि मी खरं तर सांगू की ट्विट बघितल्यावर मीही जरा नर्वस झाले, कारण का अनेक वेळा आदरणीय पवार साहेब असतील किंवा अनेक आमच्या पक्षाचे असतील, मित्र पक्षाचे नेते अनेक वेळा हेलिकॉप्टरनी फिरतात. त्याच्यामुळे मी म्हणलं अरे बापरे, आपल्याकडून पण अशा काही चुका झालेल्या नाहीयेत का? कारण का अंजलीताईंचं म्हणणं मला पूर्णपणे मान्य आहे की वैयक्तिक गोष्टींसाठी सरकारी खर्च होऊ नये, ते अंजलीताईंचं मला पूर्ण मान्य आहे. आणि त्याच्यामुळे मी खरं तर लगेच पक्षाला फोन केला आणि माहिती काढली की आदरणीय पवार साहेब जेव्हा चॉपर घेतात तेव्हा काय परिस्थिती असते. तेव्हा मला सांगण्यात आलं की इलेक्शन असू दे किंवा नसू दे, आज आदरणीय पवार साहेब कुठल्याही अं, संविधानिक पदावर नाही, ते फक्त एक खासदार आहे. त्याच्यामुळे खासदाराला तो अधिकार नाही, मंत्र्यांना आहे. बघा, अमितभाई शाह गेले, त्यांची सुरक्षितता, त्यांची सिक्युरिटी ही एक होम मिनिस्टर म्हणून त्याच्यावर मी काही बोलणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांवर पण मी बोलणार नाही, कारण का ते संविधानिक पदावर आहेत, त्यांची सेफ्टी सिक्युरिटी महत्वाची. आता तीन चार कोणासाठी केले मला माहिती नाही, पण आदरणीय पवार साहेबांचं मी सांगू शकते की आदरणीय पवार साहेब जेव्हा हेलिकॉप्टरने जातात तेव्हा तिथला स्थानिक खर्च किंवा जे हेलिपॅडचा खर्च आहे तो सरकार करत नाही, त्याचं आम्हाला बिल येतं, ते पक्ष किंवा आम्ही ते पैसे भरतो, जो नियम आहे या राज्याचा. तर मला असं वाटतं की हा नियम हा असलाच पाहिजे. त्याच्यामुळे अंजली ताईंनी ज्या सूचना सगळ्यांसाठी ज्या केल्या आहेत तर आकोपे अंजलीताई मला पूर्णपणे मान्य आणि प्रांजळपणे मी कबूल करते की तुम्ही म्हणताय हे बरोबर आहे. आम्ही सगळ्यांनी जे कोणी हेलिकॉप्टर वापरतात किंवा वैयक्तिक कामासाठी वापरतात तेव्हा तो बोजा सरकारवर टाकता कामा नये. आणि ते कटाक्षाने जे संविधानिक पदावर नाही त्यांनी हे पाळलेच पाहिजेत. आणि आदरणीय पवार साहेबांची आम्ही सगळी बिलं काढून बघितली काल, आणि अनेक नेत्यांची आमच्याकडची, मी काँग्रेसची पण चेक केलं, काँग्रेसवाले पण म्हणले आम्ही स्वतःच्या खर्चाने करतो, जेव्हा राहुलजी येतात त्यांचे पक्षाचे अध्यक्ष वगैरे कधी वापरतात तेव्हा त्या सगळ्याचे पैसे. त्याच्यामुळे ह्या राज्याचा नियम कायदा हे सांगतो की प्रायव्हेट माणूस असेल किंवा संविधानिक पदावर जी व्यक्ती नसेल त्याच्या हेलिकॉप्टर लँडिंगचा आणि मेंटेन जे काय खर्च येतो तो त्या व्यक्तीने द्यायचा असतो. हे हा नियम आहे या राज्याचा.
काही women lawyer brutally assaulted in the
मराठीत आलं का सगळं?
हो,
हा.
बस.
No, no, what happened in Beed is extraordinarily painful, and what is even more painful is that there was a story in the morning in the first half, and there was a sudden twist in the story by evening. I would urge the government that let's leave politics aside. Let's not get into a slinging match. It's so unfortunate that the crime against women and good people of Beed just doesn't seem to stop. Government needs to step in urgently and stop this crime in Beed. I